स्वामी ओम सर्वांना. येत्या 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि ह्या गुरुपौर्णिमेला आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. नक्की काय सेवा करायची आहे, कोणत्या सेवेमध्ये आपल्याला स्वतःला रमवून घ्यायचं आहे, ती सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल, ज्या काही गोष्टी असतील, तुम्हाला स्वामींना सांगायच्या असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मी स्वामींकडे माझ्या ह्या गोष्टींची इच्छा मागावी किंवा स्वामींसाठी, आपण आपल्या स्वतःसाठी तर सदैव सेवा करतच असतो, पण आपण स्वामींसाठी काहीतरी सेवा करावी, कारण गुरुपौर्णिमा आहे म्हटल्यावर गुरूंसाठी काहीतरी करायला हवं. मग त्यासाठी तुम्हाला मी सांगणार आहे की येत्या 21 जुलैपर्यंत, 1 ते 21 जुलै तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची सेवा करायची आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत याची सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही संकटं आहेत, ज्या काही अडचणी आहेत, त्या आरामात निघून जातात. स्वामी सगळ्या गोष्टींना पार पाडतात आणि त्याचबरोबर तुमच्या पाठीमागे उभे राहतात. कारण स्वामी काय म्हणतात, भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृताचं पठण 1 तारखेपासून आपल्या सर्वांना सुरू करायचं आहे. मी पण करणार आहे, तर तुम्ही पण माझ्याबरोबर सुरुवात करा. आपण 1 ते 21 तारखेपर्यंत रोज ह्याचं पठण करणार आहोत, रोज आपण लाईव्ह घेणार आहोत. त्यामुळे कृपया करून सगळ्यांनी जॉईन करा आणि त्याचबरोबर स्वतःसुद्धा घरच्या घरी 1 ते 21 तारखेपर्यंत, 21 जुलैपर्यंत स्वामी चरित्र सारामृताचं पठण करा. नियम काय आहे, कसं वाचायचं, किती अध्याय वाचायचे, हे सगळं मी तुम्हाला घेऊन येणार आहे. हे सगळं मी तुम्हाला सगळ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. मागच्या वेळेस प्रकट दिनानिमित्त आपण स्वामी चरित्र सारामृताची चे पारायण केले, यावेळेस आपण गुरुपौर्णिमेसाठी करणार आहोत. कारण आपल्याला खूप छान, खूप असे म्हणजे काय म्हणू मी आता, मला शब्द सुचत नाही आहे, पण आपल्याला स्वामी म्हणून गुरु आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आपण नक्कीच ही सेवा करायला हवी. त्यामुळे आपण सर्वांनी ही सेवा करायची आहे आणि त्यासाठी सुसज्ज राहा आणि तयारीला लागा.